नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुरुंदवाड नगरपरिषद आपत्ती व्यवस्थापन कक्ष, अग्निशमन दल यांच्याकडून मगरीला जीवदान. कुरुंदवाड, तालुका शिरोळ येथील श्री दत्त कॉलेज कुरुंदवाड समोरील बाजूस श्री किशोर गणपत खांडके यांच्या पार्किंग शेडमध्ये नागरिकांना मगर आल्याचे निदर्शनास आले असता श्री किशोर खांडके यांनी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन दल, कुरुंदवाड नगरपरिषद कुरुंदवाड यांचेकडे फोनवरून सदरील वर्दी दिली असता तात्काळ कुरुंदवाड नगर परिषद अग्निशमन दलाचे जवान सर्पमित्र श्री संतोष गणपती पाटील व हेमंत दत्तात्रय वायचळ फायरमन यांनी संबंधित ठिकाणी सुमारे रात्री दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे वाजता पोहोचून जवळपास 3.5 दशांश फुटाची जिवंत मगर रेस्क्यू केली. सदरची मगर तात्काळ कुरुंदवाड पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करून वनविभाग कोल्हापूर यांना फोनवरून सदर घटनेची कल्पना दिली. तात्काळ वनविभाग कोल्हापूर वनपाल श्री संजय वसंत कांबळे, वनरक्षक अरुण उत्तम खामकर, वनरक्षक मंगेश रामचंद्र वंजारे यांच्या टीमकडे सदरची मगर सुस्थितीत ताब्यात देण्यात आली. या कामी कुरुंदवाड नगर परिषद अग्निशमन दलाचे नितीन संकपाळ, रमेश शेलारे, करण आलासे, असरार पटेल, विजय पवार, राहुल खोचरे व हेमंत सावंत तसेच वन्यजीव बचाव पथक प्रदीप सुतार, विनायक माळी, पप्पू खोत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पत्रकार नामदेव निर्मळेची रिपोर्ट.